जय शिवराय. वैष्णवी हगवणे एक सुसंस्कृत, शिक्षित, सुंदर आणि स्वप्नांनी भरलेली तरुणी प्रेमविवाह करून हगवणे या राजकीय परिवारामध्ये आली. प्रचंड सोनं नाणं, अगदी चाळीस लाखांची फॉर्च्युनर गाडी सुद्धा जावयाला दिली. पण लग्नानंतर काही दिवसातच तिच्यावरती मानसिक आणि शारीरिक अत्याचार सुरू झाले. हुंड्याची मागणी, धमक्या आणि शेवटी काहीच निष्पन्न होणार नाही या आगतिकतेने तिने नऊ महिन्याच्या बाळाला पोरकं करत आपलं जीवन संपवलं. ससून हॉस्पिटलच्या पोस्टमार्टम रिपोर्टनुसार तिच्या गळ्याभोवती श्वासनलिका आणि रक्तवाहिन्या दबल्याच्यामुळे मृत्यू झाला आहे. त्याचबरोबरीने तिच्या अंगावर तीव्र मारहाणीच्या खुणा आहेत. यावरून तिने स्वतः फाशी घेतली की तिचा गळा दाबून खून करून नंतर फासावर लटकवले हे परिस्थितीजन्य पुराव्याच्या नंतरच सिद्ध होईल. तूर्तास तिचे विसेरा म्हणजे आतील आतडी वगैरे जे असतं ते रासायनिक पृथक्करणासाठी ठेवलेले आहे. ही केवळ आत्महत्या नाही तर हा एक खून आहे का या दृष्टीने सुद्धा तपास सुरू झालेला आहे. पोलिसांनी वैष्णवीचा नवरा शशांक, सासू लता, नणंद करिश्मा यांना सतरा मेला अटक केली होती. त्यावेळी फरार सासरे राजेंद्र आणि दीर सुशील यांना नंतर तेवीस मेला अटक करण्यात आली असून या सगळ्यांना हुंडाबळी कायदा एकोणीसशे एकसष्टच्या सेक्शन ऐंशी, भारतीय न्याय संहितेचा कलम एकशे आठ जो आत्महत्येस प्रवृत्त करणं आहे, भारतीय दंड संहितेचं तीनशे बावन्न कलम जे जाणीवपूर्वक समोरच्याला अपमानित करून त्याला गुन्हा करण्यासाठी प्रवृत्त करणं, कलम तीनशे एक्कावन्न समोरच्याला असं काही करणं म्हणजे त्यात बोलणं सुद्धा आलं बरं का, तर तो काही गुन्हा करेल. त्याचप्रमाणे तीन पाच समान उद्दिष्ट, एकशे अठरा दोन एखाद्या वस्तूने किंवा धारदार शस्त्राने मारहाण करणे, एकशे पंधरा इंटेन्शनली कॉसिंग हर्ट म्हणजे हेतू पुरस्कर दुखापत करणे ही गंभीर कलम लावलेली आहेत. अपेक्षा आहे की कायद्याच्या परिघामध्ये माननीय न्यायालयामध्ये या सगळ्या कुटुंबियांना शिक्षा तर होईलच, पण वैष्णवीचे बाळ घेऊन जाणाऱ्या नणंदेचा जो कोणी प्रियकर आहे त्याच्यावरही अपहरणाची किंवा चोरीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. आता साधारणपणे दीड वर्षापूर्वी म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला वैष्णवीने उंदीर मारण्याचं विष पिऊन आत्महत्या करण्याचा पहिल्यांदा प्रयत्न केला होता. मात्र त्यानंतर काही दिवस प्रकरण शांत होतं, तिला त्रास देणं जवळपास बंद झालं होतं. मात्र त्यानंतर पुन्हा एकदा जाच सुरू झाला. सोनं गाडी देऊनही सासूरवाडीचा जाच संपला नाही. अवघे तेवीस वर्ष वय असलेल्या विवाहितेला वैष्णवीला नऊ महिन्याचा बाळ असताना देखील आपलं आयुष्य संपवावं लागलं. यावरूनच सासरची मंडळी किती हरामखोर आहेत याची कल्पना येते. या कुटुंबियांचे मामा आय जी सुपेकर यांच्यावरतीही संशय व्यक्त होत आहे. सरकारला विनंती आहे की त्यांनी याही विषयाला गांभीर्याने घ्यावं. तसेच त्यांच्या विरोधामधील भ्रष्टाचार आणि आत्महत्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्वरित कारवाई अपेक्षित आहे.
या आत्महत्या प्रकरणामध्ये राष्ट्रवादीने राजेंद्र आणि सुशील हगवणे यांची हकालपट्टी केली आहे. अजितदादा, आतापर्यंत तुम्ही प्रशासन चांगलं चालवत होतात, त्यात तुमचा हातखंडा आहे, प्रशासनावर जरब आहे तुमची, हेही मान्य, पण आता तुम्ही एका पक्षाचे अध्यक्ष आहात हे सुद्धा लक्षात घ्या. तुमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते, आमदार, मंत्री जर चुकीचं काम करत असतील तर तुमची भीती त्यांना वाटायलाच हवी. हगवणे परिवारातील लग्नाला तुम्ही जाता, फॉर्च्युनरची चावी देता, तुमचे फोटो आहेत त्यांच्याबरोबर, तुम्ही त्यांना पाठीशी घालतात असं अजिबात नाही, पण राजकीय वरदहस्त आहे हे तर स्पष्टपणे जाणवतं. बरं, त्यानंतरच्या सभेमध्ये तुमच्या त्या भाषणातील प्रसंगावर उपस्थित मंडळी हसत होती. तुम्ही सांगा
आता कुणाच्या लग्नाला नाही आलो तर असं माझ्या मागे लक्षात लागतं म्हणून आलो नाही समजायचं.
हसत होती, तुम्ही सांगायला हवं होतं की हा हसण्याचा प्रसंग नाही. त्या रुपाली चाकणकर मॅडम व्यवस्थितपणे प्रश्न हाताळत होत्या, सुमोटोही त्यांनीच दाखल केला, पण मग एका चॅनेलच्या चर्चेतून चिडून निघून गेल्या. बघा, माध्यमे आहे ना उलट सुलट हे प्रश्न विचारणारच, कारण तुम्ही त्या पदावर आहात आणि त्यामुळे तुमचं उत्तरदायित्व हे येतच. जनतेचा रोष तुम्हाला समजायला हवं. थोडंसं नमतं घेत सरकारची भूमिका मांडायची असते. devendra fadanvis यांचं या निमित्ताने मी नक्कीच कौतुक करेन, त्यांनी हे प्रकरण अतिशय व्यवस्थितपणे हाताळलं. आता धनंजय मुंडे प्रकरणात नैतिकतेच्या आधारावर राजीनामा घ्यायलाच हवा होता. तुम्ही सामाजिक कार्यकर्त्या anjali damania तुम्हाला भेटल्या होत्या आणि त्यांनी मुंडेंच्या विरोधातले सगळे पुरावे दिले होते. उद्या मी सीएम साहेबांना भेटून त्यांना हे सगळं दाखवतो असंही आपण सांगितलं होतं, मात्र काहीच केलं नाही. आरोपपत्र ही खाजगी गोष्ट असते, पण तुमच्या मंत्र्याला वठणीवर आणण्यासाठी ती चार्जशीट महाराष्ट्रभर व्हायरल करण्यात आली. लोकांनी थुतू केल्यावरती मुंडेंना राजीनामा द्यावा लागला होता. फरार हगवणे पिता पुत्र पुण्यातच सापडले. वाल्मिक कराड पुण्यातच पोलिसांना शरण आला. पुण्यातील पोर्शे कार अपघातामध्ये तुमचे आमदार सुनील टिंगरे हे पोलीस ठाण्यामध्ये पोहोचले होते. मंगेशकर हॉस्पिटल घटना सुद्धा तुम्ही पालकमंत्री असलेल्या पुण्यामध्येच घडलेली आहे. त्या व्यतिरिक्त माणिकराव कोकटे यांना तर माननीय न्यायालयाने शिक्षा ठोठावलेली आहे. प्रकरण अपिलात गेलंय म्हणून मंत्रीपद सोडा, त्यांची आमदारकी पण वाचलेली आहे. महिला बाल विकास मंत्री Aditi tatkare यांना तर अजूनही आपल्या मंत्रिपदाची छाप पाडता आलेली नाही. असो, नऊ महिन्यांचं ते बाळ हे जर आजी आजोबांना देण्यासाठी वेळ जात असेल ना तर ते मात्र दुर्दैवीच होतं. काय होतं ना की समाजामध्ये पत वाढल्यावरती पैसा हातात आल्याच्या नंतर आहे ना कायद्याचा धाक कमी होतो. त्यातून जर राजकीय लागेबांधे असले ना तर कोणीही आपलं काहीच वाकडं करणार नाही हा समज होतो. भोवतालच्या घडामोडीतून चुकीचा मेसेज जातो हे पोर्शे कार अपघात सरपंच हत्याकांडामध्ये स्पष्टपणे जाणवलं. दादा, एखादी घटना ना तुम्ही थांबवू शकत नाही हे मान्य, पण माझा साहेब चुकीच्या कामाला थारा देत नाही हा दाग जाऊ दे की समाजामध्ये काय फरक पडतो.
तुम्ही वैष्णवीच्या वडिलांना फोन करून त्यांचं सांत्वन केलं. त्यांना हेही विचारलं की तुमच्या मुलीला त्रास होतो तर मला का नाही सांगितलं, मी मध्यस्थी केली असती. तुम्हाला माहिती आहे की माझा या प्रकरणाशी काहीही संबंध नाही, तरी मला कारणाशिवाय यामध्ये ओढलं गेलंय. मी पिंपरी चिंचवडच्या पोलीस आयुक्तांशी बोललो आहे, बाळ लवकरात लवकर तुमच्या ताब्यामध्ये मिळेल. पण दादा, हे सगळं केल्याच्या नंतर त्या महिला आयोगाची रिक्त पदं तातडीने भरून पूर्ण क्षमतेने तो कार्यान्वित करा. तिकडे आलेल्या प्रत्येक तक्रारींवरती कारवाई व्हायलाच हवी. एखादा प्रसंग घडून गेल्यावरती तरी आपण जागा व्हायला हवं की अजून असेच प्रकार होण्याची वाट बघत बसायचं. या प्रकरणाने हुंडाबळी समस्या पुन्हा एकदा ऐरणीवरती आली आहे. हुंडा प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकसष्ट पासून लागू आहे. पीडितेने एकदा तक्रार केल्याच्या नंतर समुपदेशन झालं की परिस्थिती लगेच सामान्य होईलच असं नाही. त्यामुळे पंधरा दिवसांनी आणि मग एक महिन्याने किंवा तीन महिन्याने त्या दोघा जणांचा फॉलोअप हा घ्यायलाच हवा. पण या सगळ्याच्या बरोबरीने समाजानेही काही गोष्टी समजून घ्यायला हव्यात. सासरच्या मंडळींचा हव्यास संपत नसेल तर आपल्या मुलीच्या मागे खंबीरपणे उभे राहा. खोट्या सामाजिक प्रतिष्ठेच्या नादात पोरीला मार खात तिथेच ठेवू नका. आपली मुलगी शिकली सवरलेली आहे तर तिला तिच्या पायावरती उभी करा, तिला स्वाभिमान द्या. मुलींनो, तुम्हाला निसर्गाने सहावं ज्ञानेंद्रिय दिलंय, त्याचा वापर करा. तुमच्यावरती त्याचं खरंच प्रेम आहे तर त्या हरामखोऱ्याला तुमचा बापाचा पैसा, तुमचं सौंदर्य हवं आहे, यातला फरक समजून घ्या. आयुष्याचा निर्णय घेताना बिनधास्तपणे आपल्या प्रेमाची परीक्षा घ्या. पूर्णपणे खात्री झाल्यानंतरच पुढचं पाऊल टाका. बाप मंडळीनो, तुमची मुलगी सासरी दिली आहे, आता माझा संबंध नाही, हे जुने बुरसटलेले विचार सोडून द्या. या गंभीर प्रकरणामध्ये सामाजिक दबाव आल्यानेच वेगाने हालचाली सुरू झाल्या. खोलात तपास होऊन एकूण एक आरोपींना लवकरात लवकर कडक शासन होणं हीच दिवंगत वैष्णवी ताईंना खरी श्रद्धांजली असेल. ओम शांती.